जल्लोष नऊ वर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा, सण उत्साहाचा, मराठी मनाचा. Jan Jagar Marathi परिवारातर्फे सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धरणगाव येथील श्री बालाजी वाहन व्यवस्थापक मंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे मंगळवारी नववर्षाच्या गुढीपाडवा निमित्तानं भव्य शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. सकाळी आठ वाजता मंडळाचे अध्यक्ष डी आर पाटील यांच्यासह ज्येष्ठ स्वयंसेवक घनश्याम सिंग बयस आणि विविध पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत गावगुढीचं विधिवत पूजन करून शोभायात्रेस प्रारंभ करण्यात आला. ट्रॅक्टरवर भव्य श्रीरामाच्या आणि भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. दोन घोड्यांवर श्रीराम लक्ष्मण यांचे सजीव देखावे सादर करण्यात आले होते. स्वागत मिरवणुकीत बँड पथकांसह असंख्य भाविक भक्त सहभागी झाले होते. मिरवणूक रस्त्यांवर विविध ठिकाणी भाविक नागरिकांनी सडे रांगोळी घालून तसेच पुष्पवृष्टी करत मिरवणुकीचे स्वागत केले. तर मिरवणूक मार्गावरील महात्मा ज्योतिबा फुले, लाल बहादूर शास्त्री, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. नववर्ष स्वागतासाठी गावातील सर्व सामाजिक संघटना, राजकीय पक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. मिरवणूक श्री बालाजी मंदिरापासून प्रारंभ होऊन धरणी चौक, कोट बाजार, श्रीराम मंदिर, परिहर चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाहून बसस्थानक, अहिल्याबाई होळकर चौक, नेताजी रोड, धरणी पुलावरून मराठे गल्ली, वाणी गल्लीतून श्री बालाजी मंदिरात आरती करून प्रसादाचं वाटप करण्यात आलं. समारोपाप्रसंगी मंडळाचे सदस्य श्याम भाटिया यांनी नववर्षाच्या शुभेच्छा देऊन गुढीपाडव्याचं महत्त्व विशद केलं. आभार आर डी महाजन यांनी मानले. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष डी आर पाटील, उपाध्यक्ष गुलाबराव वाघ, कार्याध्यक्ष जीवन बायस, सेक्रेटरी प्रशांत वाणी, सहसेक्रेटरी अशोक येवले, खजिनदार किरण वाणी यांच्यासह शहर परिसरातील असंख्य भाविक भक्त, पत्रकार आणि मंडळाचे सदस्य उपस्थित होते. शोभायात्रा मिरवणुकीत शहर पोलीस प्रशासनाच्या वतीनं चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जनजागर मराठीसाठी उदय माळी, धरणगाव.